नमस्कार, welcome back to my channel Sneha smart kitchen. आज बघणार आहोत mukhwas. जेवणानंतर सगळ्यांना असा आवडता आणि प्रिय mukhwas. तो बाजारातून आणायला गेला तर खूप जास्त पैशांमध्ये इतकासाच असा मिळतो, तर आपण कमी पैशांमध्ये आणि घरीच कसा बनवायचा ते बघणार आहोत. अगदी मो मोजक्या साहित्यांमध्येच हा होतो आणि खूप छान लागतो, त्याला असं वेगळं काही लागत नाही. जर तुम्हाला आणखीन काही वाढवायचं असतील ते सुद्धा तुम्ही यामध्ये वाढवू शकता. सेम जे आपण मसाला पान खातो त्याच पद्धतीनं आपण हा mukhwas बघणार आहोत. आणि हा जो mukhwas आहे तो अगदी महिनाभर सुद्धा हा आपला टिकतो. त्यासाठी मी खाऊची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून दहा ते पंधरा पानं घेतलेली आहेत. मी गोडी शेव घेतलेली आहे, ही बाजारात सगळीकडे अवेलेबल असते. यामध्येच सुपारीसुद्धा आहे, मसाला सुपारी मिळते बाहेर, तीच मिक्स घेतलेली आहे. त्यामध्ये साखरेचे असे बॉल्स पण मिक्स आहेत असे, गोडी बडीशोप आणि सुपारी हे दोन्ही मिक्स घेतलेले आहेत. जर तुम्हाला दोन्ही वेगवेगळं मिळालं तरीसुद्धा तुम्ही वापरलं तरी चालेल. खडी साखर घेतलेली आहे, धन्याची डाळ घेतलेली आहे, त्याला धना डाळ सुद्धा म्हणतात. गुलकंद घेतलेला आहे, मी बडीशोप घेतलेली आहे, कात पावडर घेतलेली आहे. ही अगदी पान शॉपमध्ये किंवा कुठल्याही किराणा मालाच्या स्टोर्स किराणा स्टोर्समध्ये सुद्धा तुम्हाला ही अवेलेबल असते. हे घेतलेलं आहे मी डेसिकेटेड कोकोनट, म्हणजे सुखा कोकोनट घेतलेला आहे. वेलची पावडर घेतलेली आहे, टुटी फ्रुटी घेतलेलं आहे आणि थोडेसे खजूर घेतले. या व्यतिरिक्त तुम्ही जे बाजारामध्ये अवेलेबल असतात ते वेलचीसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. ह्यामध्ये तुम्ही लवंगसुद्धा ॲड करू शकता, इवन तुम्ही जवससुद्धा भाजून ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. अगदी मी सिंपल आणि छोट्याशा पद्धतीमध्ये दाखवत आहे. तर पहिले आपण पान कट करून घ्यायचे किंवा तुम्ही हे मिक्सरला ग्राइंडसुद्धा करून घेऊ शकता. आणि हे फक्त थोडंसं हळद लावून आपण हे भाजून घेणार आहोत. कढईमध्ये मी एक अर्धा चमचाला पण कमी असं तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये घालूया हळद. हळद अगदी किंचितशी हळद घातलेली आहे आणि लगेच आपण त्यामध्ये हे बडीशोप घालून घेऊयात आणि परतून घेऊयात. हे बघा, मी परतून घेते. आपल्याला हे जे करायचं आहे, ही जी प्रोसेस करायची आहे, फक्त कढई गरम झाल्यानंतर आपण गॅस बंद करून त्यामध्ये आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये घालू किंचितसं मीठ, अगदी किंचितसं मीठ घालून घ्यायचं आणि परतून घेऊया. आणि आता आपण एका भांड्यात हे काढून घेऊया. आता आपली बडीशोप पण भाजलेली आहे, तसंच आपण ह्या पानाचे आता हे देठ काढून घेऊयात आणि ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊयात.
अशा आपण ह्याला बारीक बारीक करून घेऊयात. हे बघा, मी पानं अशी कट करून घेतलेलं. आता हे मी मिक्सरला एकदा प्लस मोडवरती ग्राइंड करून घेते. आता मी हे प्लस मोडवरती फिरवून घेतलेलं आहे बघा. आता मी काढून घेते. जास्त बारीक नाही करायचं, नाहीतर पानाची चव राहत नाही. आता यामध्ये घालून घेत बडीशोप. आता यामध्ये घालून घेतलेले आहे मी बडीशोप. ही पिवळी अशी जी बडीशोप असते ती बाहेरसुद्धा बाजारात अवेलेबल असते. आता घालूयात धण्याची डाळ, परत घालूयात टुटी फ्रुटी, गोडी बडीशोप, खडी साखर, खजुराचे तुकडे. आता घालूयात कात. कात हवे असल्यास घाला. आणि घालूयात ही वेलची पावडर. आणि आता याच्यामध्ये घालूयात हा गुलकंद. हा मी एक चमचा मोठा आणि अर्धा चमचा असा घालून घेते मी. आणि यामध्ये घालत हा डेसिकेटेड कोकोनट. आणि आता आपण हे एकत्र करून घेऊया. असं हाताने आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. सगळं एकत्र करून घेते. हे बघा, आपला आता हा mukhwas तयार आहे. अगदी हा महिनाभर सुद्धा टिकतो. तयार आहे हा आपला mukhwas. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. तुम्ही करून पण बघा, लाईक करा. माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आणखीन एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.